नमस्कार, khanapurlive news पोर्टलमध्ये स्वागत. आमदार म्हणतात, तुम्हीच मोठे व्हा, पण विकास कामात राजकारण नको.
ज्याची खरी अडचण होती गेली कित्येक वर्ष, म्हणजे माझ्या वर्षामध्ये असणारी एक अडचण म्हणजे हे ताई मक्कळ हॉस्पिटल आणि ते नॅशनल हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या फंडातून म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून ही योजना आल्यानंतर हे हॉस्पिटल आमच्या त्या क्षेत्रामध्ये मॅडम आमदार असताना त्यांनी ते आणलं आणि त्याचं उद्घाटन आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी खरी गोष्ट कोणती असेल तर ती जनरल हॉस्पिटलची. साधी सर्दी झाली, खोकला झाला तरी आम्हाला इथून 108 मधून बेळगावला पाठवतात. जनरल लोकांना सरकारी आरोग्य सुविधा मिळवण्यासाठी इथं सोय व्हावी म्हणून गेली 3 बजेटमध्ये हे सँक्शन होत होतं, जात होतं, होत होतं, जात होतं आणि लास्ट आपल्या या सरकारचे, कर्नाटक सरकारचे जे आरोग्य मंत्री आहेत गुंडूराव साहेब यांनी विचार केला की सगळ्या 225 क्षेत्रामध्ये हे जनरल हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये फक्त 7 ठिकाणी हे हॉस्पिटल नव्हतं आणि संपूर्ण कर्नाटकामध्ये 225 ज्या ठिकाणी क्षेत्र आहे त्या प्रत्येक ठिकाणी असं हॉस्पिटल व्हावं म्हणून आमचे एक लाडके मंत्री गुंडूराव साहेब यांनी सगळ्या 7 ठिकाणी सुद्धा यावर्षी बजेट ठेवून त्याच्यामध्ये पहिली बुधली पूजा करण्यासाठी आणि केलेली आहे. ते या ठिकाणी हजर आहेत. त्यांचं मी आमच्या तालुक्याच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. आणि आज जे ताई मक्कळ म्हणजे माता शिशु जे हॉस्पिटल आहे त्याची गरज होती. एक चांगला डॉक्टर, नारायण डॉक्टर म्हणतो आपण, सगळ्या महिलांना विचारला तर तिथल्या डॉक्टरची ओळख कोण सांगतं सांगा? फक्त महिला सांगतात. आणि त्याच्यामध्ये ते स्पेशालिटी असल्यामुळे तिथं खरी गरज होती ती. बाहेरचे पेशंट सुद्धा, आमचे राहुल शिंदे साहेब आहेत, ते सुद्धा एक योजना काढलेली आहे, जिथं जिथं जी सुविधा आहे त्या ठिकाणी त्या पेशंटला पाठवायचं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, म्हणून त्या पद्धतीनं हे हॉस्पिटल व्हावं म्हणून त्या ठिकाणी खरी गरज मॅडमने ओळखली आणि त्यावेळेला त्यांनी ते आणलेलं आहे. त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. सरकारला विनंती करायची आहे आणि त्याच्यामुळे मी कुठलाही पक्षभेद किंवा कुठलाही खुर्चीचं राजकारण किंवा कुठल्याही पद्धतीचं प्रोटोकॉल हे सगळं विसरलेलं आहे. मला फक्त जनतेसाठी सेवा करायची आणि ती जनतेची सेवा एकंदरीत कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही कुणाच्याही घर त्या कोंबड्यानं उजाडू देत, कळालं काय? आम्हाला या तालुक्याला कुठल्याही जे काय लास्ट एंड ठेवलेलं आहे त्याला वर आणायचं काम आम्ही करणार. आणि म्हणून आज सतीश जारकीहोळी साहेब, गुंडूराव साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मंत्री, ते जरी काँग्रेसचे असले तरी मी रिक्वेस्ट करून त्यांना आमच्या तालुक्याच्या समस्या सांगत आहे. आम्ही रिक्वेस्ट करायला सरकारला काही करून आमच्या या तालुक्याला या 2-3 वर्षामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचं नाव येऊ दे, माझं काय म्हणणं नाही, परंतु इथं काम होऊ दे अशी माझी इच्छा आहे. आणि लोकांना त्रास होऊ, माझ्या राजकारणामध्ये लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही काळजी आम्ही घेणार आहे. अथणी तालुका ಮತ್ತು खानापूर तालुका ಟೋಟಲ್ ಜನಸಂಖ್ಯೆ ಸೇಮ್ ಅದ. ಅಲ್ಲೇ 32 ಪ್ರೈಮರಿ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಅದ, ನಮ್ಗೆ 9 ಅದ. ಹೆಂಗಿತ್ತು ಡಿಫ್ರೆನ್ಸ್? तुम्ही तिथं आल्यामुळे आम्हाला करून द्यावं, त्याच्यासाठी आम्ही एक 4 आता, एक घोटगाळी, दुसरा चापगाव आणि तिसरा जांबोटी आणि इकडं लोकोळी, कक्केरी याचे बरेच शिरोली भागामध्ये प्रायमरी हेल्थ सेंटर पाहिजे. ಯಾಕಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿಂದ ಈ ಮೇನ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಬರಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಚಾನ್ಸೇ ಇಲ್ಲ. ಅದ ಕಾರಣ ನಾ ಸಾಹೇಬ್ಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ, ನೀವು ಈ ಹಿಂದುಳಿದ ತಾಲೂಕಾಗೆ ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ರಿ, ಆ ಎಲ್ಲಾ ಸಮಸ್ಯೆ ನೋಡಿದ್ರಿ, ಆ ನೋಡ್ಮೇಲೆ ನೀವು ನಿಮ್ಮ ಈ ಖಾತೆಯಿಂದ ನೀವು ಒಂದು ಹೆಸರು ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ पुन्हा एकदा तुम्हाला हे जे काय हॉस्पिटल होतं याचं राजकारण कुठेही झालेलं नाही. राजकारणाचा संबंधच नव्हता सर.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.